धड धड रथ चाले गणरायांचा, गजर हरिनामाचा, धड धड रथ चाले.
सो हाय गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्लॉगमध्ये. आता आपण जातोय ganpati आणायला. आजची तारीख आहे सात सप्टेंबर. सात सप्टेंबर बोलल्यावर आता आपल्याकडे येणार आहे ganpati बाप्पा, गणेश चतुर्थी आहे. तर आता आपण जाऊया ganpati आणाय. ऊन बघा पडलंय.
हा, तुम्ही कधी बघितलं नसेल ऊन, बघून घ्या.
बोल बोल. बाकी काही नाही, पाठून बोलते फक्त. कॅमेरा समोर, कॅमेरा जेव्हा तिच्याकडे जाईल ना तेव्हा फक्त लाजते. राज कदम नाही, आत्तू कसा आहे, आत्तू सुवर तुम्हाला माहितच असेल, आधी एक व्लॉग येईल, तो कसा लाजतो तशीच वैदू आहे, बहीण आहे माझी, ती पण तशीच लाजते. आता जाताना कसा मस्त की आपण व्लॉग बनवू. आता किती सात सात का सहा दिवस समथिंग ganpati बाप्पा आहे, तर प्रत्येक दिवशी एक व्लॉग तुम्हाला येणार शंभर टक्के. फक्त जरा सपोर्ट करा एवढंच. चला मग भेटूया. हा बघा बाप्पा, बघा बैलगाडा, नाद एकच बैलगाडा शर्यत, बकासूर आणि मथुर. भारी. मित्रांनो हा बघा आपला ganpati कसा आहे. नाही आता घरात गेलो हिरा ह्याला बाप्पाला मस्त की हिरे वगैरे लावायचे, डायमंड वगैरे.
ganpati bappa मंगलमूर्ती
morya मोरया, ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati बाप्पा मंगल मूर्ती, ganpati बाप्पा मंगल मूर्ती.
सगळ्यांचे अलग अलग ganpati असतात.
ganpati बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया.
ganpati बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
ganpati बाप्पा
मोरया
मंगलमूर्ती.
मोरया.
विशू लांब लावता, विश्व अजून जवळ आला.
ganpati bappa morya मोरया. होईल का आला थांब.
Run.
साडेतीनशे वर्षापूर्वी लागलेला बार आता काहीसा लागतोय, बघूयात वाचतो का आपण. ganpati बाप्पा.
फुटला फुटला. फुटला. Run.
अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब, हे अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब, अख्ख्या मार्केटमध्ये फक्त आपलाच रुबाब. ये.
तर आता हा ganpati आपण घरात आणलेला आहे आणि आता वर बघा तुम्ही काय सुरू आहे ते. ganpati आणली, आता मकर तसाच राहिला आहे, मकर वगैरे काय अजून केलेला नाही. आणि तिथं फोटोशूट चाललंय. काय बोलायला दाखव तुम्हाला, थांब. हे बघा काय करायला सांग. अरे अरे मकर करायचा ना, ए फोटो राहू दे तुमचा. हे बघ
फोटो काढत काढत नाही.
काय करायला ना सांगा, काय बोलण्यासारखं पण नाही. आता लवकर यांचं फोटोशूट कधी होतोय काय माहिती. हा तू ये.
इन दोनों को अनफॉलो कर लिए.
अरे कहना क्या चाहते हो? कर लिए कर लिए कर लिए हिंदी कर लिए कर लिए. आणि मी काय बोलतो, हा बघा, हा आम्ही किट विसर्जनच्या वेळी छापलेला आहे, ह्याने आता घातलाय. काय बोलण्यासारखं काय बोलण्यासारखं पण नाही याला.
जलवा है भाई का, जलवा है भाई का जलवा.
हा काय होतोय का टी शर्ट बरोबर?
अरे पण हा विसर्जनसाठी घातलेला आहे, आता घातलाय. लहान वाट लहान आहे हा. काय
काय प्रिंट आहे ही शाई पडण्यासारखी?
ते राहू दे, हा टी शर्ट लहान आहे.
शाही पडल्यासारखी इज्जत दिली आम्ही एवढ्या जमलेला असं. हे बघा, अनुताई म्हणते शाही पडल्यासारखी.
ए, ए, माझी चॉईस आहे, माझ्या फालतू चॉईस काय सगळ्यांना आवडले.
शाई सांडल्यासारखी कोणाला दाखव दाखव कोणाला
किती शाही सांगले मला सांग. ही शाही सांगले मित्रांनो, कमेंट करा,
तुम्हाला काय वाटतंय लवकर सांगा. हे बघा,
सांडल्यासारखी प्रिंट नसेल.
कमेंट करा. ही शाही सांगले काय मला सांगा. इथे देवांचं देवांना साई
म्हणजे आमचे पैसे वाया गेलेत वाटत.
भांडवतील. ए भावकीची मीटिंग बसवा रात्री नऊ.
ते वाया गेले.
भावकीची मीटिंग बसवतो. तुका बघा काय
मका तुका राग आला.
याला घेत नाही, याला काय शिकवलं? तुका बघा राग आलाय.
तुका माका.
कॅन्सल भाऊ, कॅन्सल. ए बोल, खात होता
हे दादा लवकर कर फोटो काढ. ए मला काढायचे पंधरा वीस. ए मी मस्ती करतोय, मला नाही फोटो. त्यांची इथं फोटोशूट चालले, मगापासून बोलतोय जाऊया. तो बघा तिथं सोनुदा काय बोलतोय. हे काय रे सोनुदा? बाय नाही, सोनुदा पण बोलतोय फोटो काढायला आलाय काय आता. अरे किती फोटोशूट चालू आहे काय रे? आलो थांब. इथं मगासपासून अनुताई सगळ्यांचे फोटो काढते. अनुताईचे फोटो कधी कोण काढणार काय माहित नाही. अरे फोटो वगैरे नंतर काढा, पहिला आपल्याला मकर करायचा आहे.
टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार, आहा टमाटर बड़े मजेदार, वो टमाटर बड़े मजेदार.
लवकर सैराट सैराट झाली.
एक दिन इसको चींटी ने खाया, हाथी को भी मार गिराया. एक दिन इसको चींटी.
तर मित्रांनो आता आपण मस्त की बाप्पा वगैरे आणलेला आहे आणि आपल्या देवाघरात ठेवलेला आहे. आता त्याला बाप्पालाच डायमंड वगैरे काम सुरू आहे, डायमंड वगैरे लावायचं.
काय करूया? ते विषय तू काय म्हणतोय सांग लावले.
तर श्रुतिका ताई आणि विशांत हे आपले डायमंड लावतायत. ते अनुताई अनु
ए you shut your mouth.
आता आपण बाप्पाला डायमंड वगैरे लावलेलं आहे. तिकडं अजून काम सुरू आहे, डायमंडचं काम सुरू आहे, पूर्ण नाही झाले, अर्धा तरी झालं असेल. तिकडं साईराज आणि विशान डायमंड लावतात आणि इकडं दादा, श्रुतिकाताई आणि मी आणि वैदू इथं मकरचं काम करतोय. मकर जरा कायच झालं नाही, आता तो आम्ही मकरचं काम करतोय. आता दाखव बघ काय झालं नाही.
ganpati bappa
morya
मंगल मूर्ती
मोरया. तू करता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठे दुराची, कंठी धरते मान मुक्ता फळाची. जय देव रे बाप्पा मोरया रे, रे बाप्पा मोरया रे,
ganpati bappa
morya
मंगल मूर्ती.
मोरया. तर आपला आता मकर सगळा ओके झालाय बघा, सगळा ओके मध्ये झालेला आहे. दुपारी काय नव्हता, फक्त आता इथं दोन फोकस मारायचे, तिथे एक, इकडे तिकडे फोकसचं काम सुरू आहे.
ब्लॉग नाही, ब्लॉग.
<laughs> हे बघ इकडं हो, इकडं हो, इकडं.
तिथे थांब, कुठे तिकडे थांब.
अरे सायरस काका पण बघताय, तू काय मध्ये काय पाठी आहे ना, लपवायची ना. <laughs>
लाइटिंग सावकाश या.
On off on off on off.
अरे वेस्टेज आहे ना सगळा.
थांब आता.
फार दिवसांनी मामी आलो गावा तुमच्या आलो गावा. फार दिवसांनी मामी आलो गावा तुमच्या आलो गावा. खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
फार दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, खुशाल कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.